आम्ही हजार लोकांशी म्हणू काय स्टेशन दिला बैठक झाली बैठकीमध्ये यांना सांगितलं बहात्तर तासामध्ये मला लेखी अहवाल पाहिजे जर तसं मी सांगितल्यानंतर मग पुजारांना धमक्या पोलिसांनी कशाला द्यायला पाहिजे म्हणजे पालकमंत्र्यांसमोर तुम्ही परत तक्रारदार धमक्या देत आहेत म्हणजे तुमचा इन्वॉल्वमेंट आहे का काही नाही मग कशाल त्यांना धमक्या देतात चौकशी करा आरोपी पकडा असू द्या यांच्यातला यातमध्ये टाकायला फार गांभीर्यानं घेतलेलं आहे मी एकट्याने नाही मुख्यमंत्र्यांनी सुद्धा गांभीर्यानं घेतलेलं आहे लक्षात घ्या मला तुमची तक्रार करायला लागेल तुम्ही धमदाटी कराल तर याद राखाय दोन उपमुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने ही चर्चा घेतलेल्या तुळजापूर सारखं कार्यरत असतील पूर्ण नेस्त नाभूत असेल तरी असून द्या साहेब अडीच वर्ष झाले तुळजापुरात ड्रग्ज प्रकार चालू आहे त्याच्यावर आम्ही सर्वांनी तुळजापुरातील त्यांना निवेदन एक त्यांना त्याच्यावर स्मरण पत्र सुद्धा परंतु ह्याच्यावर कारवाई उघड वीस ते पंचवीस वर्षाची मुलं एक आठ ते दहा टिकाऊन उघडून उघडे घेतच बघा मी सांगतो एस पी साहेब तुम्हाला या विषयावर का मी मला बाकीच्या गोष्टी नंतर आणि या विषयावर मी फार हे म्हणजे गांभीर्याने घेतलेले आहे कारण मला सुद्धा माझ्या वरिष्ठ कडनं बऱ्याच काय कामफिचकी आलाय कारण मी शेवटी ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे आणि आमच्या देवस्थानामध्ये दे जर असे प्रकार घडत असतील आणि पुजारासारखी लोक जर तुमच्याकडे निवेदन दिल्यानंतर जर त्याच्यावर कारवाई होत नसेल हे दुर्दैव आहे आम्हाला काहीतरी तुमच्यावर कारवाई करावी लागेल तुम्ही जर चार चार पाच पाच वेळा पूजाने येऊन जर तुम्हाला निवेदन देतात तुम्ही राहतात तरी ड्रग्जचा व्यापार चालू राहत असेल तर त्याला जबाबदार तुम्ही आहात तुम्ही ऍक्शन घ्या ना त्याच्यानंतर मी स्वतः वर करून आपण स्वतः याच्यावर कारवाई केलेली आहे याच्यापैकी तुम्ही माझ्याकडे निवेदन आतापर्यंत आल्यापासून दिले असेल आणि आपण चार महिन्यापूर्वी होतो सर होती त्यामध्ये पुजारी आणि अपुषित झाला या आपण केली आपण आम्ही होतो इथे म्हणलं की आमच्या पुजारी आला की नावसीत दिले नाव बघा मी ह्या विषयावर कुणाचं काय मला घेणं देणं नाही